नमस्कार मंडळी. गुरुग्रहाचे शुभ परिणाम मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार पुष्कराज हे रत्न वापरलं जातं, परंतु प्रत्येक वेळेस हे रत्न वापरणं सर्वांनाच शक्य होईल असं नाही. त्यासाठी काय करावं आज आपण त्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार Nayan Dhotre आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, अध्यात्म यासारख्या विविध विषयातील मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी Jyotish Katta ही यूट्यूबवरील चॅनल आपण अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकतील. चला तर मग आज आपण माहिती घेऊया या पुष्कराज रत्न वापरण्याच्या ऐवजी आपण असा कोणता साधा, सोपा, सरळ उपाय आहे की जो करावा, ज्याचे खूप सुंदर आपल्याला उपयोग आणि फायदे होतात. मंडळी, हळकुंडाचा यासाठी केलेला उपाय हा विशेष लाभकारक, शुभकारक आणि भाग्यकारक मानला जातो. यासाठी हळकुंडाचा अगदी छोटासा तुकडा पिवळ्या धाग्यामध्ये बांधून आपल्या हाताच्या दंडावरती बांधला जातो. अर्थात पुरुषांनी हा हळकुंडाचा तुकडा आपल्या उजव्या हाताच्या दंडावर तर स्त्रियांनी आपल्या डाव्या हाताच्या दंडावरती बांधावा. हा उपाय गुरुवारच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेपासून 1 तासाच्या आत करावा. समजा त्या गुरुवारी त्या दिवशी सूर्योदय सकाळी 7 वाजता असेल तर त्या दिवशी हा उपाय सकाळी 7 ते 8 ह्या 1 तासामध्ये हा उपाय करावा. अर्थात त्यावेळेला पूर्व दिशेकडे आपण पाहावं. हे हळकुंड वापरण्यापूर्वी गुरुग्रहाचा मंत्र जो आहे ओम गुरवे नमः किंवा ओम बृम बृहस्पते नमः हा मंत्र जप आपली विशिष्ट मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करून गुरुचा मंत्र 108 वेळा मनोभावे पूर्ण श्रद्धेने जप करावा आणि नंतर हे हळकुंड आपण धारण करावे. त्यानंतर रोज अशाच प्रकारे आपली मनोकामना म्हणजे आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करून गुरुचा हा मंत्र कमीत कमी 21 वेळा किंवा 108 वेळा पठण करावा. मंडळी, आपली मनोकामना पूर्ण होईपर्यंत हा उपाय सुरू ठेवायचा आहे. या काळामध्ये गुरुवारच्या दिवशी आपण गाईला भिजवलेली चण्याची डाळ आणि गूळ द्यावा. शक्य झाल्यास त्या दिवशी दत्तस्थानामध्ये दर्शन घ्यावं. तसंच गुरुवारी ज्यांना शक्य होईल त्यांनी औदुंबर वृक्षाला पाणी द्यावं, प्रदक्षिणा करावी. या झाडाखाली बसून गुरुग्रहाचा मंत्र जप करा. अर्थात मंदिरात सुद्धा हा जप आपण करू शकतो. मंडळी, हा उपाय करतेवेळी काही कारणामुळे हातात बांधलेलं हळकुंड पडलं, गहाळ झालं, खराब झालं तर पुन्हा पुढच्या गुरुवारी म्हणजे येणाऱ्या नवीन गुरुवारी ते मगाशी आपण सांगितलेल्या पद्धतीनेच धारण करावं. मंडळी, तसेच काही कारणाने आपण जर हे हळकुंड आपल्या हाताच्या दंडावर बांधता आलं नाही तर हे हळकुंड आपण आपल्या गळ्यात सुद्धा बांधू शकतो. मंडळी, अगदी साधा, सोपा, सरळ आणि बिनखर्चाचा असा हा उपाय जरी वाटला ना तरी फारच प्रभावी असा हा उपाय आहे.
तेव्हा अवश्य हा उपाय आपण करून पहा. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय समजण्यासाठी, हा विषय कळावा म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. कळावी लोभ आहे, असावा आणि तो वाढावा. धन्यवाद.